हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आम्ही बघा आज निघालेलो आहे बाहेर. खूप छान असा पाऊस पडत आहे. ते माझ्या दिराचा मुलगा आलेला आहे. आणि आम्ही इकडचा तिकडचा व्हिडिओ न घेता डायरेक्ट जिथं आलो आहे तिथे गार्डनमध्ये तुम्हाला दाखवते. हे आहे उलव्यामध्ये 2-3 किलोमीटरच्या अंतरावर रामबाग गार्डन आहे. तर बघा मस्त खूप छान असं वाटतंय तिथे. पावसाळी वातावरण आणि ह्या गार्डनमध्ये स्वर्गसुख असल्यासारखा आनंद मिळतो, छान वाटतं. आम्ही इकडे तिकडे तिकडे इकडे मधून अधून फिरतोय. इथे हाट आहे. खूप फोटोशूट तरी तुम्हाला करायचं झालं ना तर तुम्ही नक्की म्हणजे नक्की इथे भेट द्या. खूप छान असे हे होतात. इथे त्यांचा टाइमपास चालू आहे. तुम्ही बेबी शॉवरचे वगैरे खूप छान इथे शूट करू शकता. इकडे बघा हिने एक डान्स केलेला आहे इथं. रील्स वगैरे बनवले आम्ही. ज्यांना कोणाला रील्स बनवायचे त्यांना लोकेशन चेंज करायचं असेल तर हे खूप छान जागा आहे. फी वगैरे अजिबात नाही आहे. इथे कारंजे आहेत, हे अजून चालू झालेले नाही आहेत कारंजे. चला आम्ही रिटर्न आलेलो आहे.